नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तिकडं पहा, तिकडं पहा.
तर ही मै माय आहे.
मोठी आत्या.
हा, मोठी आत्या. सोनूच्या मम्मीला दोन दोन सासा आहे.
हा, आम्ही दोघी जणी.
हाय ना?
हा.
लानी कुठे मग?
लानी गेली वखरला.
हा, तर कामाला जाती माय.
हा.
आणि ही बी माय कामाहून आली आता, आहे ना?
हा.
तू काय काम केलं आज?
मी मक्का डाले वाहिले आज.
मक्काचे डाले.
हा.
हा.
तर ही मोठी माय, मग ही वयान थोडी मोठी आहे, दुसरी लहानी आहे. आणि
थांबा, एक सांगायचंय मला त्यांना, ते आत्ता कामावून आले, अजून त्यांनी पाय पण नसन धुतले. हे बा.
हा, आजच आले, इतक्यातच आले.
तसेच आहे. पण पहिले सोनूला विचारलं, तुम्ही कधी आले?
हा.
नंतर परत माझ्याकडे बी आले, सोनूचं ऐकून बी, तरी तुम्ही कधी आले, कवशिक आले? जर मला त्या भांडत असतात, ते माझ्याकडे आले असते का विचारायला?
तर सोनूच्या मम्मीना वेगळ्या काढून दिले दोन्ही बी सासा.
हा.
हाय ना मा?
हा.
काहून ही भांडत होती का तुम्हाला?
नाही, आम्हीच निघलो.
काहून निघले तुम्ही?
आम्हीच निघलो आमच्या मतानं.
पण मला विचारते ना लोक की दोन दोन लेकं असून तुम्ही मायबाप अलग काढून दिले म्हणून.
एक निघला तुमच्यातून ना निघलो.
आमच्यातून काहून निघले तुम्ही?
निघलो आता, समजेच लोक निघते, आम्ही निघलो.
आई वडील बदबक्कर करत नाही, हे लक्षात घ्या.
आता मग लहाना भाऊ म्हणत होता ना की बुवा तुम्ही जसं आम्हाला की तुम्ही
मोठं करून द्यायचा.
हा.
हा, तुम्ही त्याचं खाता, त्याला पैसे देता का नाही, आहे ना?
हा. त्याला लावसान, मग आम्ही आमचंच वाईल निघलो, बापा तुम्ही तुमचं करा न खा.
मग त्याला वाटलं की या दोघात भांडणं लागो.
म्हणून आम्ही वेगळं निघलो.
हा, तर हे मायबाप मै अल्लक राहते, म्हणजे याच घरात राहते.
एक एक खोली यायला दिले, दोन खोल्या.
हा, हे घर आहे आमचं, चार खोल्या आहेत, दोन मध्ये
राहते आणि एका एका खोलीत आम्ही दोघी राहतो.
त्याला एक एक दिले, या दोन एक एक आणि आम्ही दोन घेतले.
हा, या दोन गेले. वावर किती घेतले तुम्ही?
4 एकर.
त्या पा.
आम्हाला किती दिलं?
2-2 एकर.
ह्यो गहू कोणाचा आहे?
हे गहू आमचा.
हा, आम्हाला देणार आहे का?
हा, देऊ खायला.
नको आम्हाला तुमचा, आम्ही आमचं विकत घेऊन खाऊ.
हा.
म्हणजे मी पेरला नाही.
हा.
उपट पराठी पेर गहू, मला म्हणलं जाऊ द्या.
हा.
लहान्यानं पेरेले, त्याला त्याचे गहू आहे, मी मय घेईन विकत, आहे का नाही?
हा.
तुम्ही तुमचे खा. तर असं आहे, असं काही नाही की या भांडत्या म्हणून वेगळं राहते म्हणून, फक्त आमच्या भावाभावात गैरसमज होऊ नये, आहे ना?
म्हणून आम्ही वेगळं राहतो.
वेगळं राहतो.
म्हणून वेगळं राहते आणि एकाच घरात राहते. आणि येता जाता आता कामावून आली माय, तर पहिलं विचारलं की आम्ही संभाजीनगरला जायला होतो, कवाशी का आले, सोन्या कुठे, सोन्याचा बाप कुठे, सगळं विचारलं. दुसरी माई येईन, ती बी दाखवीन एखाद दिवशी, ती अजून आली नाही.
हा, हा.
तर ही माय तरी थोडी गळेल दिसती.
ती माहित आहे.
माय तर चांगलीच आहे.
हा, ती धडधाकट आहे. शिवकन्याला दोन तीन पालट्या देईन.
खरंच.
आहे का नाही?
खरंच देईन.
हा, तर आम्ही ह्याच घरात राहतो सगळेजण आणि हसून खेळून राहतो. बिलकुल भांडणं होत नाही आमच्यात, काही नाही. आणि विचारपूस सगळे एकमेकाची करते आणि खातो पितो बी आम्ही बऱ्याच वेळेस सोबतच आहे का नाही?
सोबतच हो.
इकडचं खातो का नाही तू, असं काय पाहू राहिली?
हा, संग मग खातो ना आम्ही.
हा.
हा हा तर
हा, वेगळं निघायला नुसतं म्हणाला आहे, नाही तर आम्ही खातो.
हा, तर त्याचा फायदा एक झाला की सासू सुनाचे बी भांडणं होत नाही.
काहीच नाही, समजा विचार यावर.
हा, भावाभावाचे होत नाही.
जावा जावाची होत नाही.
जावा जावाचे होत नाही.
हा, तर असं आहे. तर बऱ्याच दिवसापासून प्रश्न विचारत होते लोक, तुमचे मायबाप कुठे, वृद्धाश्रमात घातले काय म्हणी.
हा. हा हा.
असं म्हणजे तर त्याला आज मग त्याच्यामुळे तुम्ही दाखवून दिले.
हा, आणि मायला व्हिडिओ त्याच्यासाठी घेत नाही, कारण इकडं मायला कामाला गेल्यावर एखादी बाई म्हणली काय लाज सोडली कमलबाई तू बी व्हिडिओ येते का?
नाही, मला बाया म्हणते घ्या जाय म्हणते.
जा जाय म्हणे व्हिडिओ.
जा जा म्हणते. हा, तो लेका सुनच.
तर याचा शिंका व्हिडिओ नाव बी ठेवता असेल ना मग काही बाया?
हा, या जाई नाही का नाही ठेवत, कोणीच नाव नाही ठेवलं अजून एवढ्या गावात.
आपल्या व्हिडिओत नाव ठेवासारखं काही नाही ना?
नाही, कोणी बी म्हणतं कमलबाई चांगलंच आहे.
चांगलं करते म्हणते ते पोरं.
हा हा, चांगलंच आहे म्हणते, पोरग चांगलंच करतो तो.
हा, तर मग माय भोळी बाबडी आहे बिचारीनं जिंदगी भर रोजा मजुरीनं काम केलं आहे ना मग, आणि अजून बी करती.
हा.
तर आता होत नाही जास्त आहे ना.
हा.
आता काही घरचं करत्या आणि काही बाहेर करता.
हा, काही घरच्या वावरात, काही लोकांच्या वावरात.
हा, आता समजा 5-6 महिने तर घरचंच जातं द्यायला सीझनमध्ये, पण
घरचंच राहतं आम्हाला.
हे दोन महिना 2 महिने जाणं पडतं.
उन्हाळ्याचं हा महिना 2 महिने जाती रोजा मजुरीनं. आणि दुसरी माय बी रोजा मजुरीनंच कामं करती, वडील बी शेतात करते, सगळं करते. त्यांच्याकडे वावर बी 4 एकराला बी भरपूर मेहनत लागते आहे का नाही?
बरोबर.
हा, मग काम करणं पडतं त्याच्यामध्ये बी.
हा, तर असं आहे. तर यायचं काही भांडणं गिडणं करून शिवकन्यांना वेगळं काढून दिल्यास असं काही नाही बरं. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.